पारंपरिक पद्धतीनं बाजरीच्या पिठाचा वापर करून मी आज कोथिंबीर वडी बनवणार आहे. ती इतकी कुरकुरीत, चवीला तर इतकी भन्नाट लागते ना. नमस्कार, Healthy Recipe With Meeraमध्ये आज बनणार आहे कोथिंबीर वडी. तीही बाजरीच्या पिठापासून कोथिंबीर वडी कशी बनवायची बघूया. खूप जास्त वेळ कुरकुरीत राहणाऱ्या कोथिंबीर वडीची रेसिपी आज बघूया. इथे मी एक परात घेतली आहे, त्यामध्ये अर्धा कप इतकं बेसन घेतलं आहे, वन थर्ड इतकं मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही यूज करू शकता. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे जिरे हातावरती चोळून ओवा टाकला आहे. त्यानंतर चिमट दोन चिमट इतकी हळद घालायची आहे. त्यानंतर इथे मी गोडा मसाला वापरला आहे, तुम्ही गरम मसाला वापरला तरीही चालेल. मिरची आणि लसणाची पेस्ट आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. कोथिंबीर वडी आहे म्हणले की भरपूर सारी अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक घटसर अशी कणिक मळून घ्यायची. चला तर मग मी कणिक मळून घेते. कणिक मळून झाल्यानंतर अशा आकाराचे लांबट असे मी कणकेचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे गोळे बनवून झाल्यानंतर यांना आपण स्टीमरमध्ये वाफवून घेणार आहे. इकडे गॅसवरती मी स्टीमर ठेवला आहे. पाणी छान आता उकळलं आहे. स्टीमरच्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर हे लांबट आकाराचे गोळे आपण स्टीमरच्या भांड्यावरती ठेवून घेणार आहे. त्यानंतर आपण फक्त पंधरा मिनिटं याला वाफवणार आहे. पंधरा मिनिटांमध्ये परफेक्ट असे हे गोळे वाफले जातील. स्टीमरमध्ये गोळे ठेवून पंधरा मिनिटं झाले आहेत, चेक करूया. छान असे गोळे फुलले आहेत. आता स्टीमरमधून काढून ते थंड करायला ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर याच्या छान वड्या कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. एकदम परफेक्ट अशा ह्याच्या वड्या कट होत आहेत, म्हणजे आपले गोळे छान वाफले गेले आहेत. तर सर्व गोळ्यांच्या मी इथं वड्या कट करून घेतल्या आहेत. आता इकडे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलही छान गरम झालं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला वड्या एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आहेत. तर वड्या भरपूर असल्यामुळे मी दोन पार्टमध्ये तळून घेणार आहे. चला तर मग सर्व वड्या मी तळून घेते. कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.